चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामीसमर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहेच की आता लवकरच येत्या 30 एप्रिल 2025 बुधवारी अक्षयतृतीया आलेली आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ मुहूर्त मानला गेला आणि आपल्या हिंदू धर्मातला अतिशय महत्त्वाचा हा सण मानला जातो. कारण की या दिवशी भरपूर जण म्हणतात ना की पुण्यप्राप्ती करण्यासाठी त्या त्या दिवशी पूजा, जप, तप, दान, धर्म भरपूर प्रमाणात करत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये म्हणतात ना की बस लक्ष्मी माता चं आगमन होण्यासाठी भरपूर लक्ष्मीकारक गोष्टींची खरेदी देखील करत असतात. त्यात सोनं चांदी आहे. कारण की असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे कुठलंही शुभ कार्य करू किंवा जी कुठे शुभ खरेदी करू त्याचं आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होत असतं किंवा दान धर्म केल्याने सुद्धा अक्षय पुण्य प्राप्त होतं. आणि सोबतच आपण जर एखादी गोष्ट शुभ गोष्ट खरेदी केली तर म्हणतात की ती कधीही तिचा क्षय होत नाही, ती कधीही संपत नाही, उलट ती वाढतच जाते. अशी ही कधी न संपणार ही अक्षयतृतीया असं याचं महत्त्व मानलं गेलं आहे. त्यामुळे या दिवशी भरपूर जण म्हणतात, तुम्हाला साधारण माहिती असेलच की भरपूर जण या दिवशी वाहन खरेदी, घर खरेदी, वास्तुपूजन, गृहप्रवेश असेल, नंतर एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात असेल, त्याचबरोबर सोनं चांदीची खरेदी असेल किंवा देवघरातल्या वस्तूंची खरेदी असेल, अशा भरपूर गोष्टींची खरेदी या दिवशी करत असतात. सोबतच या दिवशी आपल्या सगळ्या महत्त्वाचं म्हणजे काय, आपले जे गेलेले पितर आहेत, पितृ आहेत, त्यांची या दिवशी पूजा अर्चा केली जाते. दान धर्म, अन्नदान या दिवशी त्यांच्या नावाने केलं जातं. आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी पितरांची पूजा तर होतेच, खरेदी ह्या सगळ्या गोष्टी असतातच चालू, पण सोबतच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पण या दिवशी पूजा मांडणी करून पूजा अर्चा करायची असते. आता याच्यासोबतच आपल्याला एक गोष्ट अजून एक करायची आहे, ती म्हणजेच काय की आपल्याला अक्षयतृतीया या दिवशी अन्नपूर्णा मातेची देखील पूजा अर्चा करायची आहे. ती कशा प्रकारे करायची आहे, केव्हा करायची आहे आणि आपल्याला कुठले मंत्र स्तोत्राचं पठण या दिवशी करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं नैवेद्य काय दाखवायचं आहे की जेणेकरून तुमच्या घरामध्ये सदैव सुख, समृद्धी, आयु, आरोग्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं घर सदैव धनधान्याने भरलेलं असेल. आणि तुमचा ह्या जर अन्नपूर्णा मातेची जर तुम्ही या दिवशी पूजा अर्चा केली पंचोपचार पूजेने, मंत्रस्तोत्र किंवा मी सांगेल त्या पद्धतीने, तर नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते अक्षय पुण्य तुम्हाला प्राप्त होऊ शकतं, कधीही त्याचा क्षय होणार नाही. कारण की आपणास माहिती आहे की अन्नपूर्णा माता जी आहे ती आपणासाठी धनधान्य देणारी, सुख समृद्धी देणारी आणि संपत्तीची देवता मानली गेलेली आहे. त्यामुळे ती अनंतकाळ ते पुण्य आपल्यासोबत टिकून राहणार आहे, कधीही संपणार नाही. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपण सांगितल्याप्रमाणे आपल्याला 30 मार्च 2025 बुधवारी अक्षयतृतीया या दिवशी इतर सर्व गोष्टी शुभ कार्य करायचे आहेत. घरात पूजा मांडणी देखील करायची आहे, पितरांची पूजा असेल किंवा श्रीहरी विष्णू माता लक्ष्मींची पूजा असेल, या सर्व गोष्टी करायच्या आहेत. पण या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं आपण म्हणतो ना की घरामध्ये म्हणत्या की म्हणजे आपण पैसा कशासाठी कमवतो, तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्याने आपलं घर सदैव भरलेलं असावं. आपल्या कुटुंबामध्ये जी व्यक्ती आहे त्यांनी म्हणतात ना की बा पोट भरून दोन टाईम पोट भरून जेवावं. आपले लहान मुलं असतील किंवा सगळे जे व्यक्ती असतील त्यांचं उत्तम आरोग्य असावं. म्हणतात ना की एक प्रकारे समाधान कुटुंबाला लाभावं, यासाठी आपण दिवसभर धावपळ करतो, पैसा वगैरे कमवत असतो.
कारण की आपल्या घरामध्ये जर धनधान्य टिकत नसेल, संपत्ती टिकत नसेल, म्हणतात ना की त्याचबरोबर उत्तम आरोग्य नसेल, तर नक्कीच मला तरी वाटतं की तो पैसा सुद्धा काही कामाचा नाही, तो सुद्धा निष्फळ ठरणार आहे याच्यापुढे. त्याच्यामुळे आपल्याला बाकीच्या इतर म्हणतात ना की लक्ष्मीकारक गोष्टींची सेवा, पूजा अर्चा किंवा खरेदी विक्री करायचीच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं हा जो दिवस आहे अक्षयतृतीया, या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या पूजेला देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा मातेची जर तुमच्या घरामध्ये मूर्ती नसेल तर तुम्ही खरेदी करू शकता आणि घरामध्ये ती स्थापित सुद्धा करू शकता. मी जे सांगेल त्या पद्धतीने जरी स्थापित केली तरी सुद्धा चालणार आहे. पण नक्कीच मी सांगेल की या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा अर्चा करायला विसरू नका. तिच्या नावाचं नैवेद्य, मंत्र, स्तोत्र, सेवा करायला विसरू नका. नक्कीच जर खराब झाली असेल तर नवीन सुद्धा तुम्ही या दिवशी जुनी विसर्जित करायची आहे शास्त्रोक्त पद्धतीने आणि नव्या मूर्तीची या दिवशी तुम्ही खरेदी देखील करू शकता. कारण की ती अन्नपूर्णा देवी आपणास माहिती आहे की तिचा जर आशीर्वाद आपल्याला मिळाला ना तर आपल्याला कधीच कुठल्या गोष्टीची आणि त्यातल्या त्यात आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, उत्तम आरोग्य आणि सगळ्यात महत्त्वाचं धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. आपल्या घरामध्ये आलेला अतिथी कधीही उपाशी सुद्धा जाणार नाही. अशा प्रकारची देवता आशीर्वाद आपल्याला सदैव देत असते. तर नक्कीच या दिवशी पूजा कशी करायची आहे, तर अक्षयतृतीया आपणास माहिती शुभ दिवस आहे. या दिवशी किंवा याच्या अगोदरच आपल्याला पूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. कारण की या दिवशी आपण पितरांची सेवा करणार आहोत, घरात माता लक्ष्मी श्री विष्णूंची सेवा करणार आहोत आणि सोबत अन्नपूर्णा मातेची देखील पूजा अर्चा करणार आहोत. त्यामुळे या शुभ मुहूर्ताच्या दिवशी आपलं आधीच घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. पूर्ण म्हणतात ना किंवा अक्षर काळा कोपरा पूर्ण झाडून काढायचा आहे. आणि या दिवशी अक्षयतृतीया दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घर पूर्ण झाडून स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबऱ्याचं पूजन केलं की आपल्याला या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं काय, जी आपली गॅस शेगडी आहे, स्वयंपाकघर आहे, ओटा आहे, तो पूर्णपणे स्वच्छ करायचा आहे, क्लीन करायचा आहे. सकाळी लवकरात लवकर तुम्ही रात्री स्वच्छ केलं, सकाळी एकदा पूर्ण हात मारून घ्या. स्वयंपाक करण्याच्या अगोदर पूजा अर्चा करून घ्या किंवा सगळा स्वयंपाक झाला की पूर्ण घर म्हणजे पूर्ण स्वयंपाकघर ओटा स्वच्छ क्लीन करून घ्यायचा. काही सुद्धा तिथे काही म्हणजे अडचण ठेवायची नाही. आणि आपल्या जी आपली म्हणतात ना गॅसच्या पुढे जे भिंत असेल ती सुद्धा स्वच्छ करून घ्यायची आहे आपल्याला. आणि जर तुम्ही स्वयंपाक केल्यावर जर पूजा केली तर दिवसभर ती पूजा राहू शकते आपल्या घरामध्ये. नक्कीच तुम्ही आधी करा किंवा स्वयंपाक जरी केली सकाळचा तरी सुद्धा चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तिथे आपल्याला पूजा अर्चा करायची आहे आणि सोबतच शेगडीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्यामुळे शेगडी सुद्धा जो गॅस आहे तो सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आता आपल्याला या दिवशी देवपूजा करताना आपणास माहिती आहे की या दिवशी आपण स्वामींना असेल किंवा श्रीहरी विष्णू असेल किंवा श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावरती, कुबेर यंत्र सगळ्यांवरती आपण अभिषेक तर करणार आहोतच. पण या दिवशी सोबतच आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर देखील अभिषेक करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, देवपूजा झाली की आपल्याला धूप दीप लावायचा आहे. पाटावरती किंवा चौरंगावरती लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे.
तांबणामध्ये मूर्ती घ्यायची अन्नपूर्णा मातेची, छोटासा चौरंग त्या चौरंगावर ठेवा किंवा तांबणं ठेवा चालेल. तर त्याच्यावर तुम्हाला 5 पळ्या आधी शुद्ध पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर पंचामृताने तिला स्नान घालायचं आहे देवीला. परत 5 पळ्या शुद्ध पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला शुद्ध प्यायच्या पाण्यानेच अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने जरी केला तरी सुद्धा चालणार आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मंत्रस्तोत्र कुठले पठण करायचे आहे तुम्हाला अभिषेक करताना. सर्वप्रथम तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करताना सर्वप्रथम नवार्ण मंत्र जो आहे तो 11 वेळेस किंवा तुम्ही 108 वेळेस नवार्ण मंत्र म्हणू शकता. तो एक म्हणायचा आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अभिषेक करताना तुम्ही 5 वेळेस, 11 वेळेस किंवा 108 वेळेस म्हटलं तरी चालेल. त्यानंतर आहे तो म्हणजेच काय अन्नपूर्णा मातेचा जो काही मंत्र आहे, मला एका ताईंनी खूप वेळेस तो मंत्र विचारला, मी सांगितलं पण नित्यसेवेच्या पोथीमध्ये तो मंत्र आहे, अभिषेक करताना जो मंत्र असतो तो. तर अन्नपूर्णा मातेचा जो काही मंत्र आहे अभिषेक करताना तो कोणता म्हणायचा आहे की श्री ह्रीं क्लीं श्री ह्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णे ममाभिषेकमण्ण देही देही स्वाहा दर्शन सिद्धी भवती. परत एकदा सांगते, श्री ह्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णे ममाभिषितमण्ण देही देही स्वाहा दर्शन सिद्धी भवती. हा मंत्र तुम्हाला अभिषेक करताना म्हणायचा आहे. सांगितल्याप्रमाणे 5 वेळेस, 11 वेळेस किंवा 108 वेळेस जरी तुम्ही अभिषेक करत म्हटला तरी सुद्धा चालेल. पंचामृताने करा किंवा साध्या प्यायच्या पाण्याने केला तरी सुद्धा चालेल, यथाशक्ती करा. त्यानंतर तुम्हाला आता हा अभिषेक तुम्हाला सांगितलं नवार्ण मंत्र, त्यानंतर तुम्हाला हा मंत्र जो दिला तो मंत्र, आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं श्री सुक्तमचं पठण करून सुद्धा तुम्ही या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे. ज्यांना 16 वेळेस शक्य त्यांनी 16 वेळेस करा किंवा तुम्ही सरळ सरळ एक वेळ जरी म्हटला अभिषेक करताना श्री सुक्तमचं पठण जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे. फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. हा झाला आपला अभिषेक. अभिषेक झाला की स्वच्छ त्यांना ती जी मूर्ती ती तांदळातून उचलायची, स्वच्छ पुसून वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती तांदळामध्ये स्थापित करायची. एक वाटी घ्या किंवा प्लेट घ्या, सरळ सरळ वाटीच घेतात सरळ, तर त्या वाटीमध्ये तांदूळ पूर्णपणे भरायचे, अख्खे तांदूळ भरायचे आहे. त्याच्यावरती पांढऱ्या तांदळावरती मूर्ती ठेवायची नाही, हळद कुंकू त्या तांदळावर टाकायचं, त्याच्यावरती ती मूर्ती स्थापित करायची अन्नपूर्णा मातेची. अभिषेक झाला की तुम्ही देव्हाऱ्यात किंवा सरळ सरळ गॅस शेगडीजवळ स्वयंपाकघरात जर तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा केली गॅस शेगडीजवळ तर अतिशय उत्तम असेल. तर नक्कीच तुम्ही तिथे त्याची पूजा अर्चा करायला विसरायचं नाही आहे. तर काय करायचं, ती मूर्ती घ्यायची, गॅस शेगडीजवळ न्यायची, त्याच्या बाजूलाच तुम्हाला ती मूर्ती स्थापित करायची आहे. बिडाची 2 पानं घ्या, त्याच्यावरती ती मूर्ती तांदळामध्ये ठेवलेली ती जी मूर्ती आहे तिथे ती ठेवायची आहे. गॅस शेगडीचा धूपदीप लावून घ्या, काळजी घ्या, गॅस आहे, गॅसचा कॉपरला बंद ठेवा, पण नक्कीच तिथे धूपदीप लावायचा आहे. गॅस शेगडीची पण या दिवशी आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. 5 हळदी कुंकाचे टिपके लावायचे आहेत किंवा एकदा जरी हळदी कुंकू लावला तरी सुद्धा चालेल. तांदूळ, फुलं, अक्षता, त्याचबरोबर तुम्हाला धूपदीपा करून ओवाळायचं आहे. स्वस्तिक जरी काढलं तुम्ही गॅस शेगडीवर तरी सुद्धा चालणार आहे. आणि गॅस शेगडीच्या वरच्या जागेवरती जर जागा असेल, टाईल्स वगैरे असेल तर नक्कीच तिथे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं तूप आणि थोडंसं हळद कुंकू मिक्स करून तुम्हाला तिच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक देखील तुम्हाला पूजा करायची आहे. मांगल्याचं प्रतीक मानलं जातं स्वस्तिक. तर नक्कीच ह्या तीन गोष्टी तुम्हाला तिथे पूजा अर्चा ओट्यावरती करायची आहे गॅस शेगडीजवळ. आता ती केल्यानंतर तिथे तुम्हाला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेला धान्याचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्ही पायस, खीर अशा प्रकारे नैवेद्य दाखवू शकता किंवा पुरणपोळी जर या दिवशी जो काही गोडाधोडाचा नैवेद्य करणार आहात तो तिथे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. अन्नपूर्णा मातेला गॅस शेगडीजवळ नक्कीच दाखवायला विसरायचं नाही. आता या दिवशी अन्नपूर्णा मातेची कुठली सेवा करायची आहे तर या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा अष्टकम जे आहे त्याचं पठण करायचं आहे. सोबतच तुम्हाला एक मंत्र जो आहे तो तुम्हाला 11 वेळेस पठण करायचा आहे. तो मंत्र म्हणजे काय तर सगळ्यांना माहिती असेल तो मंत्र, ओम अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. हा जो मंत्र आहे तुम्हाला 11 वेळेस पठण करायचा आहे. परत एकदा सांगते, ओम अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. हा तुम्ही 11 वेळेस म्हणू शकता. आणि सोबतच अन्नपूर्णा अष्टकम जे आहे त्यासुद्धा तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही खरंच सांगते, तुम्हाला वाटत असेल की आपण आता श्री हरी विष्णू माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेची या दिवशी पूजा अर्चा करणार आहोतच, तर नक्कीच या दिवशी कुंकुमार्चन करायला देखील विसरू नका. नक्कीच मी सांगू इच्छिते तुम्हाला, जर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर श्री यंत्रावरती तर या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती आणि आपले कुलदेवीचा जो काही टाक आहे याच्यावरती तुम्हाला श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करून कुंकुमार्चन करायला विसरू नका. अतिशय मोठी आणि लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे ही, नक्कीच करायला विसरू नका. खूप प्रभावी सेवा आहे. नक्कीच या दिवशी ह्या म्हणजे बाकीच्या सेवा गोष्टी तर आहेत, पण दिवसभरामध्ये टप्प्याटप्प्याने का होईना पण कुंकुमार्चन करायला विसरू नका या दिवशी, कारण की आपणास माहिती आहे अक्षयतृतीया म्हणजे काय तर कधीही क्षय न होणारी म्हणजे कधी न संपणारी. जर तुम्ही या दिवशी जर तुम्हाला खरंच सांगते माता लक्ष्मीने आपल्यावरती भरभरून आशीर्वाद किंवा अन्नपूर्णा मातेचा आपल्यावरती भरभरून आशीर्वाद राहावा तर नक्कीच कुंकुमार्चन करायला विसरू नका. हळदीचंच कुंकू या दिवशी तिथे वापरायचं आहे आणि सोबतच एक माळ 99 मंत्राची सुद्धा या दिवशी कुंकुमार्चन करताना करायला विसरू नका. अतिशय देवीच्या प्रभावी ह्या सेवा आहेत. आणि सोबतच माता लक्ष्मीला आपणास सांगितलं असेल मी की लक्ष्मी अष्टकम जे आहे ते सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करा लक्ष्मीची सेवा करताना. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व गोष्टी कळायला असतीलच की अन्नपूर्णा मातेची अक्षय तृतीयेला पूजा अर्चा, पंचोपचार पूजा, अभिषेक, नैवेद्य या सगळ्या गोष्टी करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की कुठलीही देवता फक्त आणून ती देव्हाऱ्यात स्थापित करणे, रोज फक्त तिला आंघोळ करून हळद कुंकू लावणे, फुल अर्पण करणे एवढंच आपलं कर्तव्य नाही आहे. तर त्या मूर्तीमध्ये, त्या टाकामध्ये प्राण उतरले पाहिजे, काहीतरी ऊर्जा निर्माण झाली पाहिजे आणि त्या ऊर्जेमुळे आपल्याला जी काही आपल्या आयुष्यामध्ये जे काही कमी आहे, अडचणी आहेत, दुःख आहे ते दूर व्हावे जर वाटत असेल तर नक्कीच ह्या सगळ्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. कारण कुठलीही देवता तुमच्या पंचपक्वानांनी, कुठल्या फुलांनी किंवा कुठल्या आरासांनी ती खुश होणार नाही आहे, ती तिच्यापर्यंत पोहोचणारच नाही आहे. ती दुसऱ्या दिवशी आपण सगळं काही ती उचलून निर्माला टाकणार आहोत, नैवेद्य आपणच खाणार आहोत, देवता तर खाणार नाही आहे. त्यामुळे सांगते की सेवा किंवा मंत्रस्तोत्र ही अशी गोष्ट आहे जी त्यांच्यापर्यंत सदैव राहणार आहे आपल्याकडून. तर नक्कीच ह्या गोष्टीला जास्त महत्त्व द्या आणि यथाशक्ती सर्व गोष्टी करा या दिवशी, कारण की हा दिवस म्हणजे कधीही न क्षय होणारा असा हा पुण्य कमवण्याचा दिवस आहे. नक्कीच या सर्व सेवा आणि या गोष्टी करायला विसरू नका. आणि अन्नपूर्णा मातेची जर नवीन मूर्ती आणणार असाल तर अशा प्रकारेच तुम्ही स्थापित जरी केली तरी सुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामीसमर्थ.